मासा तुम्ही आमच्या सगळ्या ट्रेनिंगसाठी एक मोठा काम केले आहे खरंच निसर्गाचा नाही तसाच नाही तो निसर्गाचा आहे तो छत्रपतीचा नाही किती जणांना लागलं पण बोलणं पण लागली नाही मासा तुम्ही आमच्या सगळ्या ट्रेनिंग महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका